लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून आम्ही या आंदोलनामध्ये आहोत. या 12 जिल्ह्यातल्या लोकांना हा शक्तीपीठ महामार्ग नको आहे, कारण की एक्झिस्टिंग रोड असताना या नव्या रस्त्याची गरज काय असा प्रश्न या 12 जिल्ह्यातल्या लोकांना. आणि म्हणून आमची सरकारला विनंती आहे, आम्ही सातत्यानं विरोध करतोय. आम्ही विकासाच्या उलटे नाही आहोत, परंतु हा गरज नसलेला विकास महाराष्ट्राला नको आहे. त्यामुळे सरकारनं पुन्हा एकदा फेर विचार या महामार्गाचा करावा. कोल्हापूर सांगलीमध्ये पुराचा प्रचंड धोका या महामार्गातून होणार आहे. त्याचबरोबर मी म्हटलं जसं रत्नागिरी नागपूर हायवे ऑलरेडी झालेला आहे, त्यामध्ये अनेकांच्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, शेतकरी भूमिहीन झालेला आहे आणि म्हणून प्रखर विरोध हा या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा या सगळ्या गोष्टीसाठी राहणार आहे.
परंतु खास करून विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांनी अधिसूचना रद्द केल्याचं सांगत प्रचार केला होता, परंतु आता परत हे हा महामार्ग शक्तीपीठ महामार्ग पुन्हा होणार म्हणतात.
शक्तीपीठ महामार्ग होणार नाही असं सांगितलं होतं, म्हणजे प्रचारात सुद्धा सांगितलं होतं.
आता कसं बोल काय
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये म्हणजे आम्ही त्यावेळी हा मुद्दा मांडला होता विधानसभेच्या आधी की या रस्त्याची अधिसूचना फक्त कोल्हापूर जिल्ह्यापुरती रद्द केली होती. मी त्यावेळी म्हणलं होतं की मग रस्ता सांगलीतनं येऊन फ्लायओव्हरनं पुढं कर्नाटकपर्यंत जाणार का किंवा गोव्याच्या सीमेला त्या ठिकाणी जाणार का? आणि म्हणून ही घोर फसवणूक ही कोल्हापूरातल्या लोकांची या ठिकाणी होती. त्यावेळी आश्वासन दिलं होतं, रद्द कोल्हापूर पुरता रद्द केला, ती सुद्धा आता खोटी ठरलेली आहे. आणि आता मला वाटतं महायुतीच्या लोकांनी याचं उत्तर देणं जनतेला अपेक्षित आहे.
पण गेल्या वेळेस काही शेतकरी भेटले होते देवेंद्र फडणवीसांना, त्यावेळेस त्यांनी देखील व्हावं असं देखील म्हटले होते.
महायुती
त्यावेळेस फडणवीस देखील असं म्हणाले होते की हा रस्ता व्हावा.
नाही, त्यांनी विधान परिषदमध्ये माझ्या प्रश्नाला उत्तर देताना 1000 शेतकऱ्यांच्या सह्या आहेत म्हणून सांगितलं. माझी विनंती आहे त्यांना त्या 1000 सह्यांचं निवेदन पब्लिक डोमेनमध्ये यावं. 1000 लोक कोण आहेत आम्हालाही कळू द्या की 1000 शेतकरी नेमके कोण त्या ठिकाणी जे या गोष्टीसाठी मान्यता त्या ठिकाणी देऊ इच्छितात. आम्ही जे बघतो ग्राउंडवरती लोकांचा विरोध आहे. आता धाराशिवमधनं सकाळी मला फोन होता, तिथं पोलीस जबरदस्ती करतायत, मोजणी करतायत, तिथं पोलीस त्यांना घेऊन जातायत. म्हणजे नको असलेला रस्त्याचा अट्टहास का सरकारनं हे 20,000 कोटी रुपये आहे त्या रस्त्यांवर खर्च करावे, रस्ते दुरुस्त करावे. दररोज 5-6 लोकांचा मृत्यू रेल्वे क्रॉसिंगनं मुंबईसारख्या शहरामध्ये या ठिकाणी होतोय. मुंबई हे आंतरराष्ट्रीय शहर आहे, इथं अजून पाऊस जरा पडला की मेट्रोत पाणी घुसते, त्याच्यासाठी पैसे खर्च या ठिकाणी करा. कॉन्ट्रॅक्टर अनेक आहेत की ज्यांची जवळजवळ 40-50 हजार कोटीची बिलं निघालेली नाहीत. DPDC ला बजेट या ठिकाणी उपलब्ध आहे का नाही अशी शंका निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या सरकारची प्रायोरिटी ही कंत्राटदार आहे, महाराष्ट्राची जनता नाही.
आजच्या या निर्णयानंतर महायुतीतील दोन मंत्री नाराज आहेत, आबिटकर आणि हसन मुश्रीफ. तर तुम्ही
मला वाटते त्यांनी नाराजी स्पष्ट करावी.
त्यांची दोघांनी भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करावी अशी कोल्हापूर म्हणून आमची अपेक्षा असणार आहे. कारण की दोघांनी अनेकदा वक्तव्य केलेले आहेत की या संदर्भातलं सरकारला आम्ही सांगू, लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय महामार्ग करू नका अशी त्यांची भूमिका होती. आज निर्णय झाल्यानंतर काय भूमिका आहे मला माहित नाही.
नाही,
पण तुमची भूमिका काय
पण
त्यांचं मत आहे की आंबेडकर
असणार?
तुम्ही काय पुन्हा पुढे भूमिका
म्हणतायत नाही,
तुमची भूमिका काय असणार आहे पुढे?
मांडणार आहे?
आम्ही काँग्रेस म्हणून या आंदोलनाची सुरुवात आम्ही पहिल्यांदा केली. महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळेजण या आंदोलनात निश्चितपणे या ठिकाणी उतरणार आहोत. येणाऱ्या भविष्यकाळात आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा आमचे प्रदेशाध्यक्ष सकपाळ साहेब असतील, आम्ही सगळे मिळून महाविकास आघाडी म्हणून शेतकऱ्याच्या बाजूने राहण्याची भूमिका येणाऱ्या भविष्यकाळात निश्चितपणे आम्ही घेऊ.
एकनाथ शिंदे म्हणतायत की आम्ही शेतकऱ्यांची समजूत काढू, समृद्धी महामार्गाप्रमाणे हा विरोध देखील आम्ही कमी करू.
मी सातत्यानं सांगतोय की या रस्त्याची गरज नाही, जे गरज नाही ते शेतकरी मान्य या ठिकाणी करणार नाहीत. माझं म्हणणं आहे त्यांना, शिंदे साहेबांना पहिले प्रकाश आंबेडकरांची समजूत काढा, त्यांनी जाहीरपणे सांगावं की हा रस्ता मला पाहिजे आणि मग शेतकऱ्यांच्याकडे जावं.
सर, सध्या हिंदी भाषेवरनं एक वाद पेटलेला आहे. आज जर बघितलं तर मनसे आणि महायुतीचं कुठेतरी या संदर्भात मॅच फिक्सिंग वाटतंय तुम्हाला? कारण आता परत दोन पावलं हे मागे आलेले आहेत आणि दादा भुसे राज ठाकरेंची भेट घेण्यासाठी देखील गेले.
मला वाटतं भेट घेण्यापेक्षा सरकारनं त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे. भेटीतून काय होणार आहे? भेटीतून काही निष्पन्न त्या ठिकाणी होणार नाही. जे हिंदी भाषेचं लादणं या ठिकाणी चालू आहे त्याचा फेरविचार सरकार करेल, पूर्वी सांगितलं होतं, आता परत सरकार गुमजाव या ठिकाणी करतोय आणि म्हणून मला वाटतं सरकारनं स्पष्टपणे याबाबत भूमिका घ्यावी अशी आमची अपेक्षा असणार आहे.
त्याचबरोबर खास करून अबू आझमी यांनी वारीच्या संदर्भात एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. आता त्यांनी एक माफीनामा दिलेला आहे की त्या संदर्भात
मला वाटतं कारण नसताना अशी वादग्रस्त वक्तव्य त्यांनी करू नयेत, आम्ही ती खपवून घेणार नाही. महाराष्ट्रामध्ये अस्मिता जोपासण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो आणि म्हणून अशी वक्तव्य करणं अत्यंत चुकीचं आहे.
सर, महापालिकेच्या निवडणुका पुढे जाण्याची शक्यता आहे, कारण प्रभाग रचनांचं देखील एक सांगितलेलं आहे की प्रभाग रचनांमध्ये पुन्हा फेरबदल.
मला वाटतं अजून अधिकृत जोपर्यंत निवडणूक आयोग किंवा सरकार याबाबत बोलत नाही त्याबाबत बोलणं संयुक्तिक ठरणार नाही. निवडणुका सुप्रीम कोर्टानं सांगितल्या होत्या या टाईमलाईनमध्ये घ्याव्या आणि अडचण असेल तर परत आमच्याकडे अप्रोच व्हा म्हणून सांगितलेलं. अजून सरकार किंवा निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टाकडे गेले अशी आमची तरी माहिती आजपर्यंत नाही आहे.
राहुल गांधींनी पुन्हा एकदा ट्विट करून देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघामध्ये मतांची टक्केवारी वाढलेली आहे.
सर, एक
मात्र वारंवार अशा पद्धतीचं ट्विट केलं जात आहे एकीकडे, तर दुसरीकडे सत्ताधारी म्हणतायत की तुम्हाला निवडणूक आयोगाकडे बोलवलंय तर तुम्ही का नाही जात?
नाही, निवडणूक आयोगाचं एकूण वागणं बघितलं तर देशाला देखील लक्षात आलेलं आहे की दबावाखाली वागणं निवडणूक आयोगाचं या ठिकाणी चालू. आणि म्हणून राहुलजींनी जे मुद्दे उपस्थित केले त्याचं उत्तर आम्हाला अपेक्षित या ठिकाणी, ते उत्तर या ठिकाणी आम्हाला मिळत नाही. म्हणजे निवडणूक आयोगानं या ठिकाणी पारदर्शकपणे वागलं पाहिजे ही अपेक्षा निश्चितपणे देशातल्या प्रमुख पक्षानं केली तर चुकीचं आहे असं मला वाटत नाही. निवडणूक आयोग का बोलत नाही याच्यावर? ज्यावेळी राहुल गांधीजी निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतात त्यावेळी राजकीय मंडळी त्याला काय उत्तर देतात आम्हाला कळत नाही. निवडणूक आयोगानं उत्तर द्यावं.
पण निवडणूक आयोगाने देखील राहुल गांधी यांना बोलवलेलं आहे, पण राहुल गांधींकडून कुठलाच रिप्लाय दिला नाही.
नाही, मला वाटत नाही की तसं ऑफिशियली पत्र त्यांनी पाठवलं असेल तर तुम्ही सांगा. जर ऑफिशियली निवडणूक आयोग काँग्रेस पक्षाला पत्र पाठवत असेल तर ऑफिशियली पक्षाच्या वतीनं निश्चितपणे कोण ना कोणतरी जाईल.
तर निधीवरनं सरकारमध्ये नाराजी असल्याचं पाहायला मिळतंय. शिंदे गटाचे आमदार नाराज असल्याचं बोललं जात आहे. इतकंच नाही तर दादांच्या आमदारांवर देखील निधी किती मिळतो याचा आता शिंदे गट लॉज ठेवताना पाहायला मिळतंय. काय नेमकं?
मला वाटतं शिंदे गटानं नाराजी व्यक्त करून उपयोग काय? म्हणजे आज तिथं सामाजिक न्यायमंत्री म्हणतात आमचा निधी या ठिकाणी गेलेला आहे, दुसरे मंत्री म्हणतात आमचा निधी या ठिकाणी वळवलेला आहे. बोलण्याच्या पलीकडे, वक्तव्य करण्याच्या पलीकडे ते काही करू शकत नाहीत, कारण की एवढंच जर खात्यांचा निधी या ठिकाणी कमी केला जात असेल तर सरकारमधून बाहेर पडलं पाहिजे.